नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमची माझे या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाच्या आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे तीन जानेवारी, वार शनिवार. या दिवशी आलेली आहे पौष पौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमाच्या महत्त्व देखील वेगवेगळं असतात. पौष महिन्यातला येणारे पौर्णिमाला शाकंभरी पौर्णिमा असंही म्हणतात, कारण या दिवशी शाकंभरी नवरात्रीचा समाप्ती होतो. या पौष पौर्णिमाला प्रारंभ दोन जानेवारी दोन हजार सव्वीस वार शुक्रवार सकाळी पाच वाजून चौपन्न मिनिटांनी झालेली आहे आणि समाप्ती तीन जानेवारी दुपारी तीन वाजून चौतीस मिनिटांनी होणार आहे. उदयतिथीनुसार ही पौष पौर्णिमाला तीन जानेवारी म्हणजेच आज शनिवार साजरी केला जाणार आहे. वर्षातला ही पौष पौर्णिमा शास्त्र अनुसार खूप महत्त्वाच्या तिथी मानली असतं आणि म्हणून या पौर्णिमाला धार्मिक महत्त्व हे खूप जास्त आहे. पौर्णिमाच्या दिवशी ज्योतिषशास्त्र अनुसार चंद्र हा आपल्या सोळा कलांनी परिपूर्ण असते, त्यात त्याच्या प्रकाशातून अमृताच्या वर्षाव करत असते आणि म्हणून या दिवशी पृथ्वीवर पृथ्वीवर सकारात्मक लहरी या खूप जास्ती प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या पौष पौर्णिमेच्या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केलं जातं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या आज शनिवार पौष पौर्णिमाच्या तुम्ही काही केलं तरी चालेल, पण प्रत्येक आईने मुलावरनं उतरून टाका ही एक वस्तू. मुलांच्या सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होईल. अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून यश मिळेल. मुलांच्या सर्व इच्छा, मनोकामना ह्या देखील होतील. तर अशी कोणती वस्तू आहे जी मुलांवरनं उतरून टाकायची आहे, कोणती वेळेत हा उपाय करायचे आहे, याच्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असलं तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेलायकनलाही प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या शनिवार करे आज शनिवारी आहे.
शनिवारी संध्याकाळी तुम्ही सहाच्या नंतर अगदी रात्री बारा वाजेपर्यंत उपाय कधीही करू शकता, परंतु तुम्हाला शक्य असेल तर साय सायंकाळी सहा वाजल्या ते वाजेपासून ते साडेनऊपर्यंत हा उपाय करायचा. तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण हा एक उत्तर उत्तर आहे आणि उत्तर हे नेहमी संध्याकाळीच केलं जातात, कारण दिवस दिवस हा चढत जातो आणि सायंकाळी हा उतरत जातो, म्हणून उत्तर उत्तर हे आपल्याला नेहमी संध्याकाळीच करायचे असतात. बघा, योगायोगिनी हे पौर्णिमा शनिवारी आलेली आहे आणि शनिवारी ही सर्व दोष, संकट, मुलांच्या अडचणी, नजर बांध हे दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानलं जातं आणि म्हणून या दिवशी आपण हा उपाय केला तर खूप खास आणि प्रभावी ठरत असतो. हा उपाय आपण पौष पौर्णिमाच्या मुलांसाठी केला तर मुलांच्या बुद्धीला चालन मिळतो आणि मुलांच्या अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात यश मिळू लागतो. आणि म्हणून हा उपाय तुम्ही तुमच्या घरातली अगदी लहान मुलापासून ते मोठ्या मुलांपर्यंत सर्वांसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. मुला आणि मुली या दोघांसाठी हा उपाय तुम्हाला करा करता येणार आहे. तसेच तुमची मुला बाहेरगावी शिकायला असेल तर हा उपाय कसं करत करत करायचा ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुमची लहान मुलं असेल, सतत घरामध्ये हट्टपण करत असतील, सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नसेल किंवा सतत चिडचिड करत असतील, तुमच्या मुलांच्या बा बाहेरच लोकांच्या नजरला दोष लागत असेल, बरेच वेळा बरेच जे काही लोक असतात तर त्यांच्या मनामध्ये एक न नकारात्मक असतात, वाईट वृत्तीच्याची लोक असतात आणि त्यांच्या नजर ही आपल्या मुलांवरती पडली तर त्याचा परिणाम हा मुलांच्या प्रगतीवर होतो असतो. आणि जर आपण ही वस्तू मुलांवरनं ही पौर्णिमाच्या दिवशी उतरून टाकली तर उत्तर मुलांच्या अवतीभोवती एक सुर संरक्षण कवच आहे तर ही निर्माण होतो. मुलांमध्ये जे काही नकारात्मक आहे किंवा जे काही नजरदोष मुलांना लागलेले आहे ते शंभर टक्के हे उपायाने दूर होत असतो आणि यामुळे मुलांच्या प्रगती मार्ग हे मोकळा होतात. मुलांना एक मानसिक शांती, चिडचिड जे आहे तर ते सुद्धा कमी होत असतो. तसेच या उपाय मुलांच्या कुंडलीच्या दोष जे आहेत तर ते सुद्धा कमी होतो आणि भाग्यन भाग्याच्या नशीब साथ देतो, मिळू लागतो. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचे आहे आणि मुलांच्या आंघोळीमध्ये तुम्हाला चिमूटभर हळद आणि चिमूटभर मीठ टाकायचे आहे. मीठ ही ने नकारात्मक वाईट शक्ती बांध दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. आणि शनिवार आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकायचे. आपल्या आपल्या मधला असणारे सर्व नकारात्मक ही दूर होण होणार म्हणून मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला मीठ टाकायचे आहे. आणि हे जे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचे आहे. संध्याकाळी हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला देवघरामध्ये दिवा लावून धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करून घ्यायचे आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा दिवा लावायचा आहे. तुळशीपाशी देखील दिवा लावू लावू शकता. पौर्णिमा तिथी हे आता माता लक्ष्मीच्या समर्पित असणार आहे आणि लक्ष्मी ही मुख्य प्रवेशद्वारामधूनच आपल्या घरामध्ये येत असते, म्हणून तिथे आकर्षित करण्यासाठी दिवा लावायचे आहे. यामुळे देवी लक्ष्मी ही आपल्या घरात अखंड वास करते. आणि यानंतर ना हा उपाय तुम्हाला करायचे आहे. उपाय हा अतिशय साधा आणि सोपा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला काळे मिरे घ्यायचे आहे, जे तुमच्या घरामध्ये तुम्ही स्वयंपाकघरामध्ये वापरतात तर ते काळे मिरे घ्यायचे आहे. घेत घेताना चांगले आणि अखंड हा सोबतच्या सोबतच्या स तुम्हाला चिमूटभर खडे मीठ घ्यायचे आहे. खडे मीठ तुमच्याकडे नसेल तर साधा मीठ घे तुम्ही घेतला तरीही चालेल. या दोन वस्तू आपल्या उजव्या हातात घ्यायच्या आहे. मुलांच्या आपल्यासमोर बसवायचे आहे. देवघरासमोर बसवलं बसवलं तरी अतिशय उत्तम. फक्त बसवताना मुलांचा चेहरा हा दक्षिणेकडे येणार नाही अशी याच्या काळजी घ्या. यानंतर ना या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या मुलांवरनं तुम्हाला डोक्यावरपासून ते खाली पायापर्यंत सात वेळी उतरून घ्यायचे आहे आणि घराच्या बाहेर जाऊन त्या तुम्हाला दक्षिण दिशेला फेकून द्यायचे आहे किंवा तुमच्या घराच्या बाहेर ब असेल तर त्यामुळं तुम्हाला टाकून घ्यायचे आहे. वस्तू टाकल्यानंतर ना हा पुन्हा मागे फिरून प पाहू नका, कुठे पडल्या कसे पडला टाकून टाकून घ्यायचे आहे. घरात यायचे, स्वच्छ हातपाय धुवायचे आहे आणि जे काही तुमची नित्य काम आहे ते तुम्हाला करायचे आहे. आता तुमच्या घरामध्ये जर दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी तुम्ही वेगवेगळे वस्तू घ्यायचे आहे. एक मुलांवरनं तुम्ही हा वस्तू उतरल्यावर तर पुन्हा दुसऱ्या मुलांसाठी त्या वापरू नका. दुसऱ्या मुलीसाठी मुलांसाठी तुम्हाला वेगळा वस्तू घ्यायची आहे, कारण ह्या वस्तूच्या आपण त्यामुळे पुन्हा त्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला वापरायच्या नसतात. आता तर तुमचा मुलगा किंवा मुलगी ही बाहेर गावी शिकायला असेल तर मग हा उपाय कसं करायचा, तर तुमच्या मुलांचा फोटो किंवा मुलांच्या व्हिडिओ कॉल करून तुम्ही हा उपाय जो आहे तर मुलांसाठी करू शकता.
अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय जो आहे तर ते आज प्रत्येकाला आपल्या मुलांसाठी करायचे आहे. खूप प्रभावी असा उपाय आहे. बरेच वेळा मुलांना नजर ही बाहेरच्या व्यक्तीच्या लागतो असतो आणि नाहीतर घरातल्या व्यक्तीच्या सुद्धा मुलांना नजर लागू शकतो, कारण आई आणि वडिलांच्या नजरे आपल्या मुलांना खूप पटकन लागत असतो आणि यामुळे सुद्धा मुलं हट्टी पण करतात, चिडचिड करतात किंवा मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळासुद्धा येत असतो. आणि म्हणून प्रत्येक पौर्णिमाला अमावस्याला आपल्या मुलांसाठी हे जे काही छोटा उपाय आहे तुम्हाला करता येतील तर ते आपला करायचे असतं. त्याच्याबरोबर जर तुम्हाला मुलांच्या दिसणाऱ्याच्या काही प्र प्रॉब्लेम असेल, जवळ दिसत नसेल, लिंबाच्या दिव लांबच्या दिसत नसेल तर नंबराच्या चष्मा लागलेली आहे तर तुम्हाला उद्या आज काय करायचे आहे की रात्री चंद्र निघाल्यानंतर ना मुलांना एक एक टक चंद्राचं पाच किंवा दहा मिनिट तुम्हाला बघायचे बघायला लावायचे आहे. ह्यामुळे बघा मुलांची दृष्टी आहे तर ती चांगली होतो. मुलां मुलांची जी नाही नाही तर तर मोठे व्यक्तीच्या सुद्धा होतो. म्हणून पौर्णिमाच्या चंद्र पाहिल्यानंतर नाही आपल्या डोळे हे आहेत तर ते तेजस्वी होत असतात, आपली नजर हे आहे तर वाढत असतो. म्हणून तुम्ही ही एक उपाय देखील मुलांसाठी करू शकता. त्याच्याबरोबर तुम्हाला उद्या मुलांसाठी अजून एक उपाय करायचे आहे. तर उपाय तुम्ही मुलींसाठी केलं तरीसुद्धा आत्मविश्वासने वाढत असतो. तुम्हाला काय करायचे आहे, एक चांदीच्या वाटी घ्यायची आहे. चांदीच्या वाटी असेल तर च नसेल तर स्टीलच्या वाटी घ्या, त्यामध्ये तुम्हाला दूध घालायचे आहे. दुधामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे, थोडासा केसर टाकायचे आहे. नसेल तर केसर फक्त तुम्ही साखर टाका आणि हे दूध तुम्हाला अर्ध एक तास चंद्र प्रकाशामध्ये ठेवायचे आहे. मग तुम्ही बाल्कनीमध्ये ठेवला, खिडकीमध्ये ठेवला, टेरेसवर ठेवला तरी कुठेही ठेवला तरी चालेल. पण यानंतरनं दूध जो आहे तर ते आपल्या मुलांना प्यायला द्यायचे आहे. दूध चंद्रप्रकाशामध्ये ठेवल्यावर तुम्ही लक्ष दे तिथे ठेवा, काही किडे वगैरे येणार नाही याच्या काळजी घ्या. आणि असं हे दूध तुम्हाला मुलांना प्यायला द्यायचे आहे. बघा मुलांचा आत्मविश्वास जे आहे तर ते नक्कीच वाढेल. मुलांच्या कुंडलीमध्ये चंद्रदोष असेल तर सुद्धा दूर होईल. मुलांच्या सर्व ग्रह हे बळकट होतील आणि यामुळे मुलांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हायला सुरुवात होतील. तर हे असा उपाय आहे तर ते तुम्ही उद्या आज शाकंभरी पौर्णिमाच्या दिवशी करायचे आहे. तुमच्या घरात कितीही लहानपण लहानातली लहान मुलं असेल किंवा किती मोठ्यातली मोठा मुसा मुलं असेल तर सर्वांसाठी हे उपाय जो आहे तर ते करायचे आहे. हे अत्यंत महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट एक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.